आता ह्याच्यामध्ये अजून एक प्रश्न, आता आपण हे जे काही विधी करतो, आपण असं म्हणतो की आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळावा, तर ही मोक्ष ही काय संकल्पना आहे? मृत्यूनंतर मोक्ष, मोक्षापर्यंत कधी पोहोचतो आपण?
इथे थोडंसं ना आपण मोक्ष आणि गती ह्या शब्दांमध्ये गल्लत करतोय. आपण जी काही कर्म करतो, जे काही आपल्याला शास्त्राने सांगितलंय ते त्या व्यक्तीच्या गतीसाठी आहे. सद्गती, त्याला पुढचा मार्ग चांगला मिळावा आणि आपल्याकडनं त्याला ताकद मिळावी म्हणून हे मृत्यूनंतरचे संस्कार सांगितलेले आहेत. त्याला मोक्ष देण्यासाठी आपण काहीही करू शकत नाही. मोक्ष मिळवणं ही प्रत्येकाची गरज आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने कष्ट करणं गरजेचं आहे. मी माझ्या मोक्षासाठी काहीतरी साधना केली, काहीतरी केलं, काहीतरी केलं, संसार उत्तम केला आणि संन्यास घेतला आणि तेही काम संन्याशी झाल्यावरही मी उत्तम काम केलं तर कदाचित मी मोक्षाच्या जवळ जाऊ शकतो माझ्या कर्मांमुळे. मला जेव्हा माझा मृत्यू येतो तेव्हा माझे परिजन जे काही माझ्यासाठी करणार आहेत ते मला पुढचा जन्म चांगला मिळावा किंवा लवकर मिळावा, त्याला गती मिळावी, माझ्या पुढच्या प्रवासाला गती मिळावी म्हणून हे कर्म केलं जातं. ह्या कर्माने मोक्ष मिळत नाही.